Hello everyone, welcome back to our channel Little Chef and Mom. प्रवासाला जाताना साधारण 7-8 दिवस टिकण्यासाठी जर तुम्ही कुठला पदार्थ शोधत असाल तर आजचा हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून पहा. छान खुसखुशीत खमंग लागतो आणि करायलाही अगदी सोपा आहे, वेगळा आहे. तिखट पुऱ्या वगैरे आपण नेहमीच करतो, हा वेगळ्या पद्धतीचा स्नॅक जर तुम्ही केला तर तो छान लागतो आणि टिकतोय व्यवस्थित. तर तांदळाचं पीठ 1 वाटी घेतलेलं आहे, मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे अर्धी वाटी, पिठाच्या निम्मी डाळ घ्यायची साधारण. त्यामध्ये चिली फ्लेक्स टाकलेले आहेत तिखटपणासाठी, ओवा टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. आता यामध्ये खुसखुशीत होण्यासाठी तेल टाकायचं, थंड तेल 1 चमचा भरून, म्हणजे मोठी जी पळी असते ना आपली तेलाची ती, किंवा मग मी बटर टाकलेलं आहे, बटर पण टाकू शकता. तेलाने ते जास्त खुसखुशीत होतील. आता हे बटर व्यवस्थित चोळून घ्यायचं, पाणी टाकून हे व्यवस्थित मळून घ्यायचं. थोडं थोडंसं पाणी टाकायचं, कारण की तांदळाच्या पिठाला फार पाणी नाही लागत, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी टाकून नॉर्मल, घट्ट नाही पातळ नाही अशा पद्धतीने आपल्याला ते मळून घ्यायचं. आता व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. त्याला 2 पार्टमध्ये मी डिवाइड करून घेते. ट्रान्सपरंट अशी कॅरी बॅग घ्यायची आहे आणि त्या कॅरी बॅगमध्ये यातला अर्धा पार्ट आपल्याला ठेवायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. पातळ असं लाटून घ्यायचं व्यवस्थित, अगदी सहज लाटलं जातं किंवा वाटीने आपण डायरेक्ट असं प्रेस करून घेतलं तरीही ते पसरलं जातं इकडं तिकडं, कारण की फार घट्ट पीठ नाही आहे हे. तर व्यवस्थित असं मी सगळीकडनं सेम असं लाटून घेते. छान इक्वली असं मी लाटून घेतले. आता त्यावरची पॉलिथिन काढली एक साईडनी आणि कटरने त्याच्या साईड्स ज्या आहेत त्या अनइवन असतात त्या कट करून घेते. स्क्वेअर शेपमध्ये मी कापलेला आहे, राऊंड शेपमध्ये पण आपण करू शकतो किंवा एखाद्या डिझाईनचा आपल्याकडं कटर असेल तर त्याने आपण डिझाईनच्या शेपमध्येही ते कट करू शकतो. व्यवस्थित काढून घ्यायचं आणि तेलामध्ये डीप फ्राय करून घ्यायचं. छान असं खरपूस गोल्डन कलरवरती तळले तर ते कुरकुरीत होतात आणि थोडेसे लवकर काढले तर खुसखुशीत पण होतात. तर नक्की ट्राय करून पहा. प्रवासाला नेण्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much for watching.